घुले आणि सांगलेच्या अटकेमागची इनसाइड स्टोरी समोर आली आहे. पैसे संपले, ते महाराष्ट्रात आले आणि पोलिसांच्या कचाट्यात सापडले आहेत. घुले आणि सांगळेच्या अटकेमागची ही इनसाइड स्टोरी समोर आलेली आहे. ज्यावेळी हा हत्याकांड घडला त्यानंतर हे सर्व आरोपी हे फरार झालेले होते, विविध ठिकाणी जाऊन लपलेले होते. मात्र आता अटकेमागची इनसाइड स्टोरी ही समोर आलेली आहे. घुले आणि सांगळेच्या अटकेमागची ही इनसाइड स्टोरी, पैसे संपले, महाराष्ट्रामध्ये आले आणि नंतर पोलिसांनी ह्या आरोपींना पकडलेलं आहे. दरम्यान घुले आणि सांगळेच्या अटकेची इनसाइड स्टोरी काय आहे ती नेमकी पाहूयात. 26 दिवस पोलिसांना आरोपींचा गुंगारा. देशमुखांची हत्या केल्यानंतर आरोपींना गुन्ह्याचं गांभीर्य नव्हतं. युट्यूबवर बातमी बघितल्यावरती सर्व आरोपी फरार झाले. घुले, आंधळे आणि सांगळे गुजरातला पळाले. 15 दिवस एका शिवमंदिरामध्ये मुक्काम त्यांनी केला. 3 दिवसांपूर्वी तीनही आरोपी वेगळे झाले. घुलेजवळचे पैसे 2 ते 3 दिवसापूर्वीच संपले, त्यामुळे आंधळे हा पैसे घेण्यासाठी पुन्हा महाराष्ट्रामध्ये आला. एका व्यक्तीकडून पैसे घेऊन तो परत जाणार होता, परंतु त्याची वाट न पाहता घुले आणि आंधळे पुन्हा पुण्यामध्ये आले. त्यामुळे त्रिकूट तुटलं आणि तिघेही पोलिसांच्या जाळ्यात अडकले. घुले आणि सांगळेच्या अटकेची ही इनसाइड स्टोरी आपण पाहिलेली आहे.